इंदापूर धनगर चळवळीचं पंढरपूर ही ओळख इंदापूरच्या धनगर समाजाने कमावली आहे. खोटं वाटतंय? एक संदर्भ देतो 2014 विधानसभेचा. या विधानसभेपूर्वी राज्यात धनगर आरक्षण लढ्याचा वणवा पेटला होता. महादेव जानकर याचं नेतृत्व करत होते. लाखो धनगर आंदोलकांना त्यांनी सोबत घेतलं होतं. बारामतीला वेढा घातला होता. धनगरांना आदिवासी प्रवर्गात स्थान मिळावं ही प्रमुख मागणी होती. अशात एका ठिकाणी आघाडी सरकारच्या मंत्र्यावर शाईफेक झाली. आंदोलकांवर गुन्हे दाखल झाले. परिणामी आघाडीची सत्ता गेली. राज्याच्या सत्तेच्या चाव्या फिरल्या. ते ठिकाण होतं इंदापूर. मंत्री होते अर्थातच हर्षवर्धन पाटील आणि शाईफेक करणारे धनगर आंदोलक. मंत्र्यांवर शाईफेक करणाऱ्यांवर गुन्हे दाखल झाले. गुन्हे मागे घेण्यास हर्षवर्धन पाटलांनी नकार दिला. एक तो दिवस होता, एक आजचा दिवस आहे. हर्षवर्धन पाटील विधानसभेपासून दूर आहेत. इंदापुरातून 2 वेळा एका धनगर चेहऱ्याने विधानसभा गाठली. त्याचं नाव datta bharne. चला यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. 2014च्या या घटनेला आता 10 वर्ष पूर्ण होत आहेत. विधानसभा निवडणुका टप्प्यात आल्यात. अशात राजकीय पक्ष आपली जातीय समीकरणं जुळवू पाहतायत. लोकसभा निवडणुकीत एक वोटिंग पॅटर्न दिसून आला. मराठा, मुस्लिम आणि दलित एकत्र आले. परिणामी भाजपचा सुपडा साफ झाला. विशेष म्हणजे या धनगर समाजाची भूमिका निर्णायक होती. धनगर बहुल लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीला प्रतिसाद मिळाला. सांगली, सोलापूर, म्हाडा, बारामती या मतदारसंघाकडे पाहिलं तर ही गोष्ट स्पष्ट होतेच. आता विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर आहेत. धनगर आरक्षणाचा लढा पुन्हा बळसं धरतोय. अशात फायदा कोणाला आणि तोटा कोणाला, धनगर आंदोलकांचा कौल कोणाला, हा प्रश्न विचारला जातोय. BK कोकरेंची यशवंत सेना, महादेव जानकरांचा राष्ट्रीय समाज पक्ष ते स्थानिक धनगर संघटनेचे ऍक्टिव्ह कार्यकर्ते इंदापुरात आहेत. इंदापुर विधानसभा ही बारामती लोकसभा मतदारसंघात येते. यंदाच्या लोकसभेत ताई विरुद्ध दादा संघर्ष पाहायला मिळाला. सुप्रिया सुळेंना अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारांनी आव्हान दिलं. बारामती लोकसभेत 6 विधानसभा मतदारसंघ येतात. बहुतांश ठिकाणी सुप्रिया सुळेच आघाडीवर होत्या. इंदापूर विधानसभेत सुप्रिया सुळेंनी 25,961 म्हणजे 26,000 लीड घेतलं. इंदापुरात सुप्रिया सुळेंनी 1,14,000 आणि सुनेत्रा पवारांना 88,069 मतं मिळाली. दादांचे अत्यंत निकटवर्तीय दत्ता मामा भरणे या मतदारसंघातून आमदार आहेत. धनगर संख्या इथं निर्णायक आहे. पडळकर आणि जानकरांसारखे चेहरे महायुतीत आहेत. त्या सर्वांनी जोर लावला तरी इंदापुरात सुप्रिया सुळेच आघाडीवर राहिल्या. यामागे मराठा आरक्षण, संविधान रक्षण वगैरे अनेक फॅक्टर आहेत. यासोबतच धनगर आरक्षणाचा अंडर करंट आहे, ज्यावर फारशी चर्चा होत नाही. धनगर समाज गेली अनेक दशकं ST आरक्षणासाठी लढतोय. न्यायालयातून हा प्रश्न सुटेल म्हणून आंदोलन नको अशी भूमिका पडळकरांसारखे नेते घेत होते. लोकसभेपूर्वी उच्च न्यायालयात कित्येक वर्षांची धनगर आरक्षणाची याचिका रद्द झाली. सर्वोच्च न्यायालयाने तर पहिल्या सुनावणीतच धनगर आरक्षणाची याचिका फेटाळली. धनगर आंदोलकांमध्ये नाराजी पसरली. सरकारने जे आदिवासींना ते धनगरांना अशी योजना घोषित केली.
10,000 कोटी रुपयांचं सहकारी शेळी मेंढी महामंडळ देण्याची घोषणा केली. मात्र या योजना कागदावर राहिल्या. प्रधानमंत्री आवास योजनेत धनगर समाजाला 100% अनुदान मिळणार होतं. मात्र राज्य सरकारने मार्गदर्शक तत्त्वे जारी केली नाहीत, त्यामुळं तोही निधी पडून आहे. या सर्व गोष्टींचा परिणाम लोकसभा निवडणुकीत दिसून आला. लोकसभा निवडणुकीपूर्वी इंदापुरात ओबीसी नेत्यांनी सभा घेतली. मराठा विरुद्ध ओबीसी वाद तेव्हा पेटत होता. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर ही तिथं उपस्थित होते. ते कार्यक्रमाहून परतत होते तेव्हा त्यांच्यावर चप्पल फेकीची घटना घडली. यानंतर इंदापुरातील धनगर समाज आक्रमक झाला. राज्यभरात निषेध मोर्चे आणि बंदचं आयोजन करण्यात आलं. मनोज जरांगेंनी यावर प्रतिक्रिया दिली. मराठा आंदोलकांचा यात संबंध नाही, तुमचेच लोक चप्पल फेक करतात, मराठा बांधवांचं नाव घेतलं जातं असं जरांगे म्हणाले. मात्र दोनच दिवसात योगेश केदार इंदापुरात आले. परिस्थिती चिघळण्याची शक्यता होती. यानंतर दोन्ही समाजात समन्वय साधण्यात आला. मराठा समाजाच्या वतीने दिलगिरी व्यक्त करण्यात आली. मात्र धनगर प्रश्नांबाबतीत इंदापूरची संवेदनशीलता अधोरेखित झाली. बारामती लोकसभा मतदारसंघात धनगर समाज सुप्रिया सुळेंसोबत दिसला. राज्य सरकारने धनगर प्रश्नांवर तातडीने डॅमेज कंट्रोल करण्याची गरज बोलली जात आहे. datta bharne यांनी जात केंद्रीय भूमिका घेतली नाही. धनगर आरक्षण, ओबीसी आरक्षण या मुद्द्यापासून ते दूर राहिले. त्यामुळे तिथला धनगर समाज यंदा दत्ता भरणेंच्या पाठीमागे राहील का हा प्रश्न आहेच. दुसरीकडे हर्षवर्धन पाटलांचा पर्याय आहे. सध्या ते महायुतीत आहे. विधानसभेला ते पवार गटात उडी मारणार असल्याचीही चर्चा आहे. हर्षवर्धन पाटलांच्या शाईफेक प्रकरणाला 10 वर्ष पूर्ण होत आहेत. त्या आठवणींना पुन्हा उजाळा मिळून भरणेंना मतदान होईल की महाविकास आघाडी धनगरांचा विश्वास जिंकेल याचं उत्तर येणारा काळच देऊ शकतो. पण या सगळ्यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.